मित्रांनो जय शिवराय. आणि भरपूर मुलाखती झाल्या, भरपूर विषय झाले, पण आज वेगळा विषय घेऊन आलेलो आहे आणि खूपच वेगळा आहे. भरपूर गोठे बघितले, पण असा गोठा आणि अशी बैलांची टेप ही बघितलीच नाही कुठं आजपर्यंत. घाटावरचा राजा, जुन्नर किंग, जुन्नर काय काय नाव आहे ते आता मालकाकडं मालकाकडं जाऊ, मालकाकडं जाणून घेऊ. पण नंद्याच्या गोठ्यावरती आपण आहे.
धन्यवाद.
घाटावरचा जो नंद्या त्याचा हा गोठा बघू शकता तुम्ही. पाठीमागे गोठा आणि निसर्गरम्य वातावरणात असा तो गोठा आहे नंद्याचा. <clears throat> आतमध्ये गोठा दाखवतो. तर गोठा, त्याची रात्रीची व्यवस्था आणि दिवसाची व्यवस्था ही दोन्ही पद्धत आहे आणि एकदम सुंदर पद्धतीने त्या गोठ्याचं नियोजन मालकाने केलेलं आहे. नंद्या हा प्रसिद्ध घाटात त्याला इतकी प्रसिद्धी आहे की ते आपण बघूच, मालकाकडनं सगळ्या गोष्टी जाणून घेऊ. या माझ्यासोबत. दादा नमस्कार.
नमस्कार,
हा प्रथम तुमचं नाव, परिचय द्या तुमचा एकदा.
माझं नाव किशोर यशवंत डावकर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, गाव शिरवली.
बरं, नंद्याजवळ येऊ आपण, नंद्याजवळ चर्चा करू, कारण ज्या नंद्यासाठी आम्ही गोठ्यावरती आलो तो दाखवणं गरजेचं आहे.
हा आपला हिंदकेसरी नंद्या बैल आहे.
बर मित्रांनो, नंद्या याला काय काय म्हणतात ते सांगा ना एकदा. इकडं ह्या भागात
हा तसा नंद्या नावानेच खूप प्रख्यात आहे.
नाही कुठले कुठले उपाधी नंद्या, म्हणजे जुन्नर किंग.
नंद्या जुन्नर किंग आहे, ट्रिपल हिंद केसरी थारचा मालक आहे, एवढंच नाव त्याला आहे.
हम्म बरं.
पण नंद्या नावाने खूप हे आहे.
हम्म किती बक्षीस मिळवले आतापर्यंत?
बैलाने बक्षीस अगणित बक्षिसं मिळवलेली आहेत. हा, त्याच्यात मोटरसायकली एक तीस बत्तीस मोटरसायकल आहे,
काय काय त्याच्यात बरं? तीस बत्तीस मोटरसायकल आहे.
भव्य दिव्य अशा ट्रॉफ्या आहेत आणि तीन थार आहेत.
हम्म तीन थार आहे मित्रांनो.
गाड्यांमध्ये बुलट आहे, युनिकॉर्न आहे, शाईन आहे, एच एफ डिलक्स आहेत.
बरं,
कॅश स्वरूपात पण भरपूर बक्षिसं मिळवलेली आहेत.
कॅश स्वरूपात किती बक्षीस असतं साधारण?
आमच्या इथं कॅश स्वरूपात फायनलला एक लाख रुपये असतात किंवा पन्नास हजार रुपये असतात.
हम्म
ते विभागून पन्नास पन्नास हजार रुपये भेटतात एका एका फायनलच्या आम्हाला एका घाटावरती.
बरं. दादा, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, कारण की आमच्या चॅनलवरती आतापर्यंत तीन फेऱ्याच्या सेकंदाच्या मुलाखती पडलेल्या आहे. घाटावरच्या बैलांच्या मुलाखती नाहीच म्हणता येईल.
हां हां.
आत्ता मागे आम्ही जलवाची मुलाखत केली होती आणि तिथंही बघितलं जलवाचा गोठा हा एकदम वेगळ्या स्वरूपात त्या ठिकाणी दाखवला आणि चांगली ठेवण त्यांनी ठेवलेली त्या ठिकाणी.
हम्म.
बैलांची जपवणूक ज्या पद्धतीने मराठवाड्यात होती त्याच पद्धतीने तुमच्याकडे होती.
हम्म.
तर खाली बघतोय आपण सगळं मातीचं त्या ठिकाणी आहे.
हो.
आता याचं जे करिअर आहे हे करिअर सांगा नंद्याचा, आणि नंद्या तुमच्याकडं किती वर्षापासून आहे, तुमची काय खरेदी होती?
हम्म. नंद्या तसं आमच्याकडं आता तिसरं वर्ष चालू आहे बैलाला.
बर.
बैल आम्ही राळेगण थेरपळ गाव आहे तिथून घेतलेला आहे, पारनेर तालुक्यातून.
हम्म. बर, आणि काय बघून घेतलं त्यावेळेस?
बैल बैल बघून घेणं असं काही नाही आहे, पण बैल त्यावेळेस पण काही एवढा प्रख्यात नव्हता.
हम्म.
पण इकडं आल्याच्या नंतर त्याने आम्हाला त्या गोष्टीचं चीज करून दाखवले.
बर.
त्याला आम्ही जो जीव लावतो त्याप्रमाणे बैल तर वर्षभर असं काही म्हणावं असं खात पण नव्हता.
हम्म, हम्म.
आम्ही त्याला आमची जी संघटनेची मुलं आहेत संध्याकाळची रोज त्याला असे एक एक तास एक एक जण भरवायचा, असं करून बैलाला तयार केलं.
हम्म. हम्म.
बैलाला शरीर काहीच नव्हतं. बैलावरती भरपूर जण आमच्या इकडचे बैल बघून आले होते, पण कोणी असं घ्यायला डेअरिंग वगैरे नाही केली.
बर.
आमच्या बंधूंचे मित्र आहेत तिकडे दिलीप आप्पा कवाद म्हणून, ते म्हणले शेठ तुम्ही एवढा एक बैल घ्या.
हम्म, हम्म.
त्यावेळेस आमच्या शेठने हा बैल घेतला.
बर.
पण बैलाने आम्हाला तीन वर्ष कुठेच पाठ लावून नाही दिली. आणल्यापासून अजून एकही गाठ बारी नाही पडली. आता त्या दिवशी आमची वळतीला बारी होती, बैल थोडासा आजारी असल्यामुळं आमची पहिल्यांदा बारी पडलेली.
हां, हां. बर, तीन वर्षात.
हा, तीन वर्षात.
आ, मण्यासारखा दिसायला थोडा थोडा.
हो, मण्याचं स्वरूप आहे. मण्या थोडासा कलरला काळा काळा होता, हा व्हाईट आहे प्युअर.
हां,
हा प्युअर खिल्लार बैल आहे.
पण बाकी चेहरा आपण बघितलं, शिंग वगैरे ते हे तस, आणि एकदम भरगच्च शरीर आहे मित्र मित्रांनो.
हो, शिंग बिंग शरीर बिरीर सगळं त्याच याचं आहे. भरगच्च शरीर आहे, खूप लांब असा बैल आहे.
आता याचं जे वैशिष्ट्य आहे, याचं अं, कोण कुठली जाती? खिल्लारमध्येच ना?
हा प्युअर खिल्लार मध्ये.
प्युअर खिल्लार आहे. याचं एक वैशिष्ट्य बघितलं मित्रांनो, ज्यावेळेस गोठ्यात आलो अगोदर व्हिडिओ करायच्या अगोदर मी अं, बैलाजवळ जातो आवर्जून, तर बैलाची खासियत बघितली आणि शेटनी पण सांगितलं आल्यावर की गोठ्यात आहे तोपर्यंत तो कोणालाच मारणार आणि कोणाला काही नाही. आणि तो व्हिडिओ पण तुम्हाला दाखवतो. पण एकदम गरीब, पण अं, काय त्याचं प- परिस्थिती काय असते ते तुमच्या तोंडाने सांगा.
बैल घरी खूप शांत आहे, पर कुठल्या अनोळखी माणूस येऊ द्या किंवा लहान बैलाला माणसांचं जिव्हाळा खूप आहे.
हम्म.
आपण एखादा म्हणतो ना, एखाद्या माणसाला माणुसकी खूप असते किंवा माणसं माणसं माणसाळ्याला असतो, तसा बैल माणसाळ्याला आहे.
बर, लळा जास्त आहे. हम्म, माणसाळेले माणसाळेले. हम्म.
बैल त्याचं जे रूप आहे फक्त यात्रेत घाटात तेवढे दहा वीस मिनिटं जे आहेत ना तेवढंच असतं.
बर.
जाताना खूप शांत असतो, येताना खूप शांत. आणि विशिष्ट म्हणजे गाडीत खूप बसून जातो तो. इथून भरला ना तर घाटापर्यंत जास्त रुबाबदार बसून जातो.
रुबाबदार. हां हां.
एकच बैल त्याला बाजूला पाहिजे, तिसरा बैल जरी घातला त्याला सहन होत नाही.
म्हणजे स्वतःच्या जीवाची स्वतः काळजी घेणारा बैल आहे.
हा, स्वतः काळजी आहे. दुसऱ्या बैलांचा पण त्याला लय राग आहे.
हम्म, हम्म.
माणसांना तो कधीच एका मारणार नाही, पण दुसऱ्या बैला वगैरे ना तो मारतो.
तुम्ही काय करता सांगा ना एकदा, तुमचा काय उद्योग आहे नेमका?
मी मी शेती करतो.
हां.
तसं आम आमच्या मोठ्या बंधूंच्या नावावरती बऱ्याच आहे, तुषार यशवंत डावकर, तेच सगळं ब- नियोजन वगैरे तेच बघतात.
बर. ते काय करता उद्योग त्यांचा?
आमचं मुंबईला ट्रान्सपोर्ट आहे.
बर, ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये.
हो,
मग अ, ह्या क्षेत्राकडे वळण्याचं कारण?
आमच्या वडिलांना पहिल्यापासून खूप नाद होता गाड्यात. आम्ही बारीक होतो ना तेव्हापासून.
वडील होते.
पण मध्ये ज्यावेळेस गाडाबंदी आली दोन हजार चौदा पंधरा साली, त्याच्यानंतर त्याच्या आधी पण आमच्याकडे बैल होती.
हम्म, हम्म. बर.
पण काही कालांतराने मी पण मुंबईला होतो, बंधू पण पुण्याला होते, त्याच्यानंतर ते पण मुंबईला आले. मग आम्ही गाडा क्षेत्र हे बंद केलं होतं.
हम्म, हम्म.
पण पुन्हा आता मग गाडा क्षेत्र चालू होणार होतं, त्यावेळेस आमच्या बंधूंनी एक खरेदी घेतली होती.
बर.
आमच्या वडिलांचा नाद असल्यामुळं आमच्या बंधूंना लय नाद. मला एवढा काही नाद नाही, पण आमच्या मोठ्या बंधूंना खूप नाद आहे.
वडील घेता का इंटरेस्ट आज?
हा, वडील आहेत ना, वडील वडिलांना खूप इंटरेस्ट आहे.
बर.
म्हणजे आमच्या बाबांपासून गाडा आहे.
या काका, या या. आ, घरातले करते घरातले करते करविता म्हणजे ज्यांच्या
त्यांना इंटरेस्ट म्हणून तर चाललंय सगळं.
हा.
नादासाठी तुम्ही ही खरेदी केली आणि तुम तुम्ही तो नाद पूर्ण करताय आज.
हो.
म्हणजे अ, काय सांगाल काका, तुमच्या वेळेसचं अ, तुमच्या वेळेचा जो खेळ होता आणि आताचा खेळ किती बदल आहे?
आमच्या वेळेस असा खेळ होता की असा खेळ नव्हता पूर्वीचा.
हम्म.
आम्ही बैल शेती करून घाटाला पळत होतो.
बर.
आणि आता काय झाले, आता शेतीची कामं कमी झाल्यात, निवळ घाटावरच बैल पळातेत
हां. शेतीचे बैल वेगळे आणि घाटावरचे पाळणारे बैल वेगळे.
वेगळे. त्या काळात आम्ही शेती करून बैल पळवीत होतो, शिवाय पाय पाय जाऊन.
बर. हां हां.
आमचा तिसऱ्या पिढीचा नाद आहे हा.
बर. तुमच्या काळात बैलाची किंमत एवढी होती का?
नाही ना, आम्ही प मी पहिल्याच वर्षी साडेसात हजाराला बैल घेतला होता, असाच होता सभ्य.
कधीच्या काळात?
त्याला झाले सात आठ वर्ष.
नाही, त्या ब्याण्णव त्र्याण्णवचा काळ असेल माझ्या जन्माचा.
नाही, ब्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णवच्या काळात.
मी जन्मलो त्यावेळेस बैल होता.
हा,
हां. ब्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णवच्या काळात अ, सात साडेसात हजाराचा बैल खरेदी केला.
पहिला स्टार्टिंग असाच बैल घेतला मी.
आज रक्कम कुठल्या कुठं गेली?
आज रक्कम कुठच्या कुठे गेली आणि त्या त्या टाईप बैल नाहीच आज.
हम्म, हम्म. पण नंद्याला कसं बघता तुम्ही? आता नंद्या तुमच्या दावणीला आहे, आज तीन वर्षापासून तो अ, दादानी घडवला आणि तुमची जी परंपरा आहे ती चालू ठेवली, दावण चालू ठेवली. नंद्याला कसं बघता?
न नंद्या हा आमचा एक देव म्हणून बैल आहे.
घरातला.
हा जसा महादेवाचा नंदी तसा आमचा महादेवाचा नंदी आहे, त्याचं नावच नंदी आहे.
हम्म. तुम्ही जाता का घाटावर?
हा आम्ही घाटावर जातो, सगळे त्याचं देखभाल मीच करीत असतो.
हम्म. आज तुषार शेठच्या नावाने घाटात बैल पळतो.
मुलाच्याच नावावर घाट पळतो, त्याच्याच नाव आहे, त्याच्याच नावाची नावरस आहे सगळं.
हम्म, हम्म.
आता तेच बघतो, पण इथली देखभाल मी बघतो सगळं.
हम्म.
सोडबान त्याचं दे खाणं पिणं, आम्ही सगळे संघटनेचे पोरं आता सकाळ संध्याकाळ ते बघा ते सगळं.
हम्म. हम्म, हम्म.
मी निवळ मागं त्यांच्या देखरेख करतो असतो.
बर. काय सांगाल बरं काका, अं, दादाचं जसं सांगितलं की ट्रान्सपोर्ट आहे, आज त्या ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून जेवढी प्रसिद्धी नसेल तेवढी नंद्याने प्रसिद्धी दिली त्यांना.
प्रसिद्धी दिली. हा,
कसं बघता?
चांगलं बघतो आम्ही.
हम्म, हम्म. काय बाकी उद्योग काय तुमचे, शेती वगैरे?
शेती शेती व्यवसाय आमचा पहिल्यापासून शेती व्यवसाय आहे.
बर. हम्म.
आता ही मुलं नंतर नोकरीला लागली, पण आमचा शेती व्यवसाय पहिल्यापासून, तेव्हापासून
हम्म, हम्म.
बिट्टू चल.
आम्ही बैलांचा आम्हाला पहिल्यापासून छंद आहे हा.
तुमच्या काळात कुठले कुठले नंदी होते?
आमच्या काळात चार सहा बैल हो होऊन गेली आमच्याकडं.
नाव सांगा ना थोडे, नाव सांगा.
आमच्याकडं मोन्या होता, चितंग्या पतंग्या होता,
हां. बर.
नाग्या
बाबड्या,
बबड्या,
नाग्या
हे सगळे घाटावर पळणारे.
हे सगळे घाटावर पळणारी बैल होती.
नाग्या होता, नाग्या होता.
नाग्या, लंक्या.
नाग्या लंक्या देवा, सर्जा.
हम्म. तुम्ही घाटाच्या खेळापेक्षा दुसरा खेळ बघितलाच नाही का?
आम्ही दुसरा खेळ बघितला नाही, घाटाचाच खेळ.
काय कारण म्हणजे बाकी आता सेकंदावर खेळ चालतो, तीन फेऱ्याचे खेळ होता, तर हे खेळ हे खेळ का नाही बघितले, का याच्यात बैल उतरवले नाही?
मागं सर, सर मागं, सर मागं लवकर, सर मागं.
त्यावेळेस ही प्रथाच नव्हती ना, तीन तीन फेऱ्या करायची, एकच फेरी करायची.
हम्म, हम्म.
मग गावाने काय द्यायचे, ढाले द्यायच्या, नारळ द्यायचं, श्रीफळ द्यायचं, त्याचा सत्कार करायचा गाड्यावाल्याचा त्यावेळेस.
बर. हम्म, हम्म.
हेच
बर.
हे नंतर आता चालू झाले सेकंदाचे घड्याळं, तेव्हा ती हातातली घड्याळं होती.
हम्म, हम्म. बरोबर. नक्कीच अं, मित्रांनो, काका एक जुने गाडा मालक आहे आणि अं, नंद्या आज त्यांच्या दावणीला आहे. तर काकांच्या काकांचे स्वप्न पूर्ण करतोय. काकांनी जे अगोदरच्या काळात बघितलं नसेल ते आज नंद्या पूर्ण करतोय.
पूर्ण करतोय.
आणि नंद्यामुळं आज एवढी ओळख अं, तुषारदादाला निर्माण झालेली म्हणता येईल जुन्नर तालुक्यात,
पुण्याचा, पुणे जिल्ह्याचा
पुणे जिल्हा,
पुणे जिल्ह्यात.
नाव आहे.
पुणे जिल्हा.
हां.
ओळखीच्या बाबतीत बैलांनी आम्हाला म्हणजे माणसाकडे किती पैसा आहे यांनी कधी ओळखलं जात नाही, पण बैल आमचा असा आहे ना, म्हणजे घाटात आम्हाला पण अभिमान वाटतो.
हम्म, हम्म. बर.
घाटात गेल्याच्या नंतर त्याची गाडी पाहिली ना का नंदी आलाय आज काहीतरी करण.
हम्म, हम्म. बरं.
आणि ल- विशेषतः म्हणजे लहान मुलांमध्ये बैलाचं खूप आकर्षण आहे.
बरं.
घाटात आलो बा- गेलो ना, लहान मुलं येणार, फोटो काढायचा आहे.
काय वेगळं पण काय बरं अजून बाकी अं, कसं बघता समजा बाकीचे आता तुमच्याकडे तीन अजून बैल आहे, त्या तिन्हीमध्ये वेगळं पण काय आहे नंद्यामध्ये?
हो, त तसं पाहिलं तर आहे ना, आमच्याकडे याच्या आधी पण भरपूर बैल होऊन गेली, पण जेव्हापासून आमच्याकडं हा हा जो नंदी आलाय ना आमचा, तेव्हापासून त्याच्या मागं आम्ही आमच्या तोला मोलाच्या खरेदी झालेल्या आहेत चार पाच.
हम्म. बर.
पण म्हणजे त्याच्यातली अशी एकही खरेदी आमची अशी नाही का म्हणजे ती प्रत्येक खरेदी टॉपची आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्या मा त्याच्या पाठीमागची बैल आहेत ना त्याच्यासारखीच आहेत.
बर.
हा फक्त शांत आहे, ते रागीट आहेत.
बर.
याचा स्वभाव पहिल्यापासून शांत आहे, पण पळण्याच्या बाबतीत म्हणा किंवा गुणांच्या बाबतीत आमची ती बाकीची पण बैल त्याच प्रमाणात आहेत.
कोणीतरी वेगळ्या गुणाचं पण पाहिजे ना.
नाही नाही, गुणाचा पाहिजे बैलांना पहिले, म्हणजे गाड्या क्षेत्रामध्ये बैलांना राग हा पाहिजेच.
हां हां पाहिजे.
पण नंदी हा पहिल्यापासून असा आहे का बिना रागाचा मा- बैल आहे.
हम्म, हम्म.
नाही तर लोक म्हणतात बुवा, आपण एका दिवस बैल खरेदी करायला जातो ना, तेव्हाच लोक काय शरीर, बैलाचा स्वभाव आणि जास्त करून गरम रक्ताची बैल घेतात लोक.
हम्म, हम्म. बरोबर.
पण आमचा आता हा बैल आम्ही आणल्यापासून कोणी सांगतो, घाटात गेल्याच्या नंतर कोणी म्हणणार नाही का हा गाड्याचा बैल आहे म्हणून.
किती वय झालं त्याचं आता?
तो आता दहा वर्षाचा बैल असेल. आम्ही आणला तेव्हा सहा दाती बैल होता.
दहा वर्षाचा. आता काय दात पूर्ण झाला तो?
हो, पूर्ण झालाय, पूर्ण झालाय.
जुना चापीला आणला होता ना त्याच्यानंतर.
तरी पण त्याचा पळ इतका आहे दादा.
आम्ही घेतलं. हो, पळ बैल घाटात सुद्धा असा पळताना वाटत नाही, पण बैलाचे झेप किंवा पळण्याची जी हे, आणि बैल शेल्यावरच आहे पळणारा तो, म्हणजे असा आडगा पळत नाही, लोटालोटी काही करत नाही, त्यामुळे घड्याळ लगेच येतं बैलाला.
बर. बरं. हम्म, हम्म. आता त्याचे आपण ठेप बघतो इथं, तुम्ही पूर्ण खाली मातीचं रान हे करून ठेवलेलं त्याला गोठ्यामध्ये आता.
आम्ही संध्याकाळचं आम दोन गोठे आहेत, एक संध्याकाळी आम्ही आतमध्ये बांधतो पॅक बंद गोठ्यामध्ये.
हम्म. बर.
बैल आतमध्ये गेल्याच्या नंतर आपला घरचा ट्रॅक्टर त्याने रोज फणून काढतो.
हां हां. बर.
म्हणजे काय होतं, बैलांना मातीवरती थोडंसं मोकळी आपण म्हणतो ना, आत हे नाही होत बैलांचे जे पायाचे खुरबीर असतात ना.
हम्म, हम्म. गावरान पद्धतीने राहायला पाहिजे.
हो, गावरान पद्धतीने नॅचरल. आणि आम्ही उन्हाळ्यामध्ये आमचा मांडव असतो बाहेर, मांडवात.
बर.
मग इकडे त्यावेळेस या गोठ्यांमध्ये बैल नसतात, कंटिन्यू चोवीस तास माती असतात सकाळ संध्याकाळ.
आता हे बाकीचे जे दोन अ, ते आदतच आहे ना, दोन्ही पण आदत आहे.
हो, दोन्ही पण आदत आहेत.
आता यांचं कसं काम राहतं घाटामध्ये?
हे जुकाटाच्या पुढं पळणारे असतात, हे कांड्यावर पळतात.
हं. बर बर.
आमच्याकडे चार बैली बैलगाडा आहे. म्हणजे छकडीला कसे दोन बैल पळवतात तसे आमच्याकडे घाटामध्ये चार बैल पळवतात, पुढे दोन मागे दोन.
हां हां. बर.
तर ज्यावेळेस आपण बारकाली वस्त्र तयार करतो ना, एकदा त्यांना मोकळ्या घाटामध्ये आम्ही रेशेल देतो आणि जर चांगलं वाटलं ना की हा पळण्याजोगा आहे, मग आम्ही त्याला भर घाटामध्ये झुपतो.
हं. हं. आता हा खूप गरम वाटला.
हा हा याचा पण रक्त हा तसा नंद्याच्याच जातीचा बैल आहे, पण हा गरम रक्ताचा बैल आहे.
हां हां. याची काय खरेदी होती का तुमची?
हे आम्ही खरेदी घेतलेली आहे.
हां.
हे आम्ही इथं पिंपळगावचे रवी मामा बांगर म्हणून आहेत, त्यांच्याकडून याच्या आधी आम्ही तो बॉलर बैल घेतला होता.
बर. हं, हं.
त्यानंतर मग त्यांनी आम्हाला परत एक हे गोरा आल्याच्या नंतर ते म्हणले तुमच्या जोगा गोरा आहे, तुम्ही घ्या हा एक.
बरं बरं.
मग आम्ही असाच ते म्हणले तुम्ही घेऊन जा, मग नंतर काय असेल ते पैसे द्या.
हं, हं.
त्यावेळेस हा गोरा घेतलेला आहे. आणि हा गोरा सुद्धा खूप पळालेला. पहिल्याच घाटामध्ये अं, घाटाचा राजाला होता कांड्यावरती.
बर बरं.
पहिल्या घाटामध्ये खूप आमचं म्हणजे अपेक्षेच्या वर पळाला गोरा पहिल्या घाटामध्ये, पण तो थोडा गरम रक्ताचा आहे.
खेळ कसं नियोजन लागतं बरं तुम्ही अं, म्हणजे आता हा मुद्दामून प्रश्न विचारतोय की अं, ज्यावेळेस तुमचं घाटाचं नियोजन लागतं, मैदान लागतं समजा, तर कसं नियोजन लागतं तुमचं त्या ठिकाणी बैल पळवायचं?
हम्म. आता कसं होतं, आमच्या इथं समजा बाजूच्या गावामध्ये यात्रा असेल तर त्याच्या आधी दुसरी यात्रा असेल तिथे हँडेल येतो, त्याच्यात बक्षिसांचे किती बक्षिसं आहेत, मग त्या गाववाल्यांचे टोकनची अरेंजमेंट असते.
हां. हं, हं. बर.
मग तिथं आपण ऑनलाईन पैसे वगैरे मारून टोकन घेतो.
हं.
मग ते चार दिवस यात्रा असेल तर त्याच्यातल्या एका दिवसाचा आपलं कधी जो ज्या दिवशीचा टोकन असेल त्या दिवशी जायचं. बरं, त्यावेळेस चार बैल आपली असेल तर काय अवघड नाही, पण जर आपली चार बैल नसेल तर दुसऱ्याची पण दोन जुळवावं लागतात.
चार दिवस चार दिवस. हां. बरं.
मग त्यावेळेस दुसऱ्यांना फोन करावा लागतो का तुमचा बैल आणि आमचा बैल आपण एकत्र करू, मग पळू.
हं.
पण ते सगळे नियोजन माझे बंधू मुंबईला असतात ना तेच करतात, ते काय आम्ही करीत नाही. आणि दहा वीस पोर आहेत आमचे, चुलत बंधू वगैरे भाऊ बिऊ आहेत असे गावातली मुलं एकत्र मिळून.
अच्छा. हा, म्हणजे हे संघटन आहे आणि ग्रुप आहे, तो ग्रुप सगळं काम करतो.
हो, ग्रुप आहे. सकाळ संध्याकाळ ते असतातच इथं गोट्यावर.
हां हां. अच्छा. म्हणजे घाटात जर पळायचं म्हटलं तर तुम्हाला फक्त तुमच्या बैलांवर निर्भर राहायचं काम नाही, बाकीचे बैल पण जुळवावं लागतात.
हो हो.
आता याच्यातली तिन्ही बैल तुमच्या एकाच ठिकाणी कामा येतात का की अं, त्या ठिकाणी पडून पडून असतात?
दोन बैल आपली एका ठिकाणी पळतात, दोन बैल दुसऱ्याचे असतात.
हम्म. अच्छा.
तसे आपण आजपर्यंत जुगलबंद्या खूप तिकडं पुणा वगैरे तिकडच्या याच्यातले आहेत, त्याच्यात भरपूर गाडा मालक आहेत.
हां हां.
प्रदीपप्पा टिंगरे, गुरुदादा घोलपे, मोरेंचे साहिल कांचन मोरे, प्रशांत शेठ भागवत आहेत, परत बब्या ग्रुपचे सोनवणे, सोनवण्यांचा आहे, भरपूर बैलांची बाजी स्वप्नील शेठ गावारी असतील यांचा बाजी, भरपूर बैलांसंग बैल पळालेला आहे आपला.
हम्म. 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 हम्म, हम्म.
अं, याच्यात तर तुम्ही असं वाटत नाही का तीन फेऱ्यामध्ये नंद्या पळायला पाहिजे?
आता आमच्या इकडं पण तीन तीन फेऱ्या व्हायला लागलेल्या आहेत.
हम्म.
आमच्या इथं पण स- प- पहिले अं, एकदा पळायचं, मग सेमी फायनलला पळायचं, मग मेगा फायनलला पळायचं.
गट पास, सेमी पास. हम्म.
आमच्या इकडे गट पासला असं, तिकडे कसे चार चार पाच पाच दहा दहा अं, संघच पळतात, तसं आमच्या इथं एक एकच गाडा टायमिंगनुसार पळतो.
गाड्या पळतात. हां. बर.
तीन मिनिटाचा टायमिंग असतो, त्या तीन मिनिटाच्या टायमिंगमध्ये एक बारी झालीच पाहिजे.
गाडी पळाली पाहिजे.
जर त्या तीन मिनिटामध्ये आपली जुपणी झाली नाही किंवा गाडा वर गेला नाही, तो गाडा इनामात धरला जात नाही, बाद केला जातो.
हम्म, हम्म. बरं.
त्या तीन मिनिटात आपली बैल झुपून वर गेली पाहिजे, म्हणजे दुसऱ्याला लगेच संधी भेटते. दिवसभर ती यात्रा चालते आमची.
वेगळा वेगळा खेळ आहे.
वेगळं वेगळी पद्धत आहे, खूप वेगळी पद्धत आहे.
हम्म. पण
आम्हाला तीन, तुम्हाला एक एकाच बैल जुळवावा लागतो छकडीचे, तर आम्हाला तीन तीन बैल पाहावं.
हं,
एक बैल जर आपला असेल तर तीन बैल पाहावं लागतात दुसऱ्याची.
वेगळी पद्धत आहे, म्हणजे प्रत्येक भागात वेगवेगळा खेळ भरवला जातो.
वेगळी, खूप वेगळी पद्धत आहे. तसं पाहिलं तर स प्रत काही ठिकाणी घोडा बैल पळतो, काही ठिकाणी दोन बैली गाडा आहे, काही ठिकाणी चार बैली गाडा आहे.
हम्म.
म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे.
बरोबर. पण हे पश्चिम महाराष्ट्रात जे तीन फेऱ्याचं भरवलं जातं, आता जिथून प्रसिद्धी, आता हे तुमच्या भागात प्रसिद्ध आहे.
हां. हो,
नंद्या जर बघितलं आपण तर हा पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध आहे.
पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध आहे.
पण बाकी आता आपण बघतो पश्चिम महाराष्ट्रामधले जे बैल पळतात तीन फेऱ्याच्या मैदानात, मग त्यात बकासूर घ्या, मथुर घ्या, हे जे बैल पळताय ते यांना प्रसिद्धी त्या भागात मिळते, म्हणजे त्या भागातून मिळते आणि ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे.
हम्म. हा. हो, बरोबर ना. बरोबर बरोबर.
मग याच्यावर तुम्हाला वाटत नाही का हे बैल म्हणजे तुमच्याही दावणीचे बैल ते त्या भागात पळाले पाहिजे, प्रसिद्धी मिळाली पाहिजे?
हम्म. नाही नाही, पळणार तर शंभर टक्के बैल.
हम्म.
जो ज्या बैलाला पळायचं आहे ना तो कुठेही बी पळतो.
हम्म.
तो दोन बैली काय असो आणि चार बैली काय असो.
बरं.
पण कसं असतं माहिती का, प्रत्येक गोष्टीमध्ये समजा मला सुद्धा काही गोष्ट नवीन करायची, मला पण त्याचा थोडंसं पहिल्यांदा अभ्यास घ्यायला लागेल ना.
अभ्यास पाहिजे.
तसं ते पहिल्यांदा ज्यावेळेस बैल झोपणार त्यावेळेस काहीतरी उन्नीस बीस होणार.
हम्म, हम्म.
एकदा त्याला कळलं का मला इथं पळायचं, तर शंभर टक्के पळणार ना बैल.
शंभर टक्के.
आता आमचे मित्र म्हणजे माझ्या बंधूंचे खास मित्र निलेशदादा काळे, त्यांचा जलवा आहे, तो छकडीला पळत होता, त्यांनी आता चार बैलात पळतोय तो.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर आता परत त्यांनी छकडीला नेलता, तो तिथं पण तेवढाच पळाला ना परत.
पळाला.
त्याला माहिती, त्याला कळालंय की मला दोन्ही ठिकाणी पळायचं आणि पळतो ना बैल.
हम्म, हम्म.
शेवट मुका प्राणी, त्याला पण कळतंयच ना.
शंभर टक्के. पण प्रसिद्धी जी बघितली तुम्ही, ती प्रसिद्धी खास कुठे आहे? आता ही तुमच्या भागापुरती लिमिटेड आहे.
तशी हा तशी छकडीची प्रसिद्धी ऑल महाराष्ट्र आहे.
ऑल महाराष्ट्र. हम्म.
म्हणजे बैल जुना पहिल्यापासून छकडीचीच जास्त करून हे आहे, समजा प- म- आता राहुल भाई यांचं कुठं प- मुंबईवरून आहे, ते तसे सगळीकडे मथुर फेमस आहे.
हम्म. बरोबर.
तसा मोहिल शेठचा बकासूर, तो बी ऑल महाराष्ट्र फेमस आहे.
बकासूर. हम्म. बरोबर.
आता आमच्या इथं समजा चार बैलामध्ये फेमस झालेला बैल म्हणजे जवळेकराचा मान्या, म्हणजे त्या बैलाचे गुण तसे होते म्हणून तो पण फेमस झालेला आहे.
हम्म. बरोबर.
काय अं, काय सांगाल तरी नंद्याविषयी काय सांगाल, वेगळं सांगा काहीतरी, का त्याच्यातले जे गुण आहे ते बाहेर काढा आज, कारण तुम्ही घरातल्या सदस्याप्रमाणे त्याची जपणूक करताय आणि तीन वर्षापासून तुमच्या दावणीला बैल आहे. मी आल्याबरोबर बघितलं की कुठलाच ॲग्रेसिव्हपणा त्याच्यात नाही आहे. एक अं, मान चाळलेला प्राणी म्हणजे ज- जनावर तुमच्या दावणीला आहे.
नंद्या म्हणजे आमच्या घरातले खूप म्हणजे असा सदस्यच आहे.
हम्म.
आणि जेव्हापासून बैल आलाय ना तेव्हापासून त्याने आमचं नाव खूप उंचावर नेलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि बैलाचा विषय असं सांगणं म्हणजे त्याच्यात गुणच खूप वेगळे आहेत.
बर.
म्हणजे आपण म्हणतो ना लहान मुलाला कसं कळतं आपण बोललेले बाबा मस्ती करू नको, तसं त्याला सांगितलेलं कळतं.
हम्म, हम्म.
घाटात मध्ये गेलं ना त्याला म्हणलं ना का आज आपल्याला हे बक्षीस जिंकायचंय, खरंच ऐकलेलं आहे काही ठिकाणी बैलाने आमचं.
हम्म. हम्म. बरं.
आणि मग आमच्या अपेक्षेपेक्षा पण पलीकडे करून दाखवलेलं आहे. वाघोली या ठिकाणी म्हणजे सगळे टॉपचे गाडेवाले होते आणि थार हे पहिलं मोठं बक्षीस होतं.
बघितलं आता. हां हां. बर.
आम्हाला सुद्धा आम्ही पण स्वप्नात नव्हतं आणलं का आम्हाला पहिल्या दोन थार भेटल्या होत्या, पण म्हणलं परत तिथं आम्हाला थार भेटेल, कारण वाघोली हा घाट खूप म्हणजे टॉपचा घाट आहे.
हम्म. टॉपचा.
आणि तिथं काय होतं ज्या म्हणजे पब्लिक खाली बसतं घाटामध्ये, वरती तर बसतंच बसतं, खाली पण बसतं, आणि शेवट दुसऱ्या पण बैलाला साथ आलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
तर तिथं आमची पहिल्या राऊंडला काहीतरी बारी अकरा छप्पन का काहीतरी झाली ती.
हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस आम्ही same mega final semi final होतो ना त्यावेळेस आमची काटा अकरा झिरो झाली.
हम्म.
आणि मॅ फायनलला तर डायरेक्ट दहा एक्क्याण्णव झाली.
बर.
म्हणजे आमचा म्हणजे जीवनातला सगळ्यात मोठा आनंद आहे ना त्या घाटातला असेल का आज म्हणजे रेकॉर्ड ब्रेक ती लढत म्हणजे.
हम्म, हम्म. ती ती लढत चांगली झाली.
आणि बैलाला आम्ही सांगितलं, बैल खूप शांत होता. हा म्हणजे त्या दिवशी म्हणजे इतर आम्ही बैल नेतो ज्याच घाटावर त्याच बैला स्वरूप थोडंसं गरम असतं किंवा लांब गेला चिडचिड करतो.
हम्म, हम्म. बर.
आणि त्यावेळेस पण आम्ही सकाळी सहा वाजता निघलो होतो आणि खूप थंडीचा दिवस होता.
हम्म.
बैल असा तिथे गेला ना यात्रेत मग असा म्हणजे अंगावरती केस बिस उभं राहिले असे बैल एकदम गारा टाईप. आम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं का बैल एवढा पळन, पण बैलांनी त्या दिवशी काहीतरी वेगळंच करून दाखवलं.
बरोबर. नंबर होईल बा तिथं. हां हां.
त्याला आम्ही सांगितलं होतं लास्ट एवढं आम्हाला एवढं मोठं एक बक्षीस आणून दे.
हम्म.
आणि थारची यात्रा भरते त्याची लय आवडती.
कोणत्या कोणत्या घाटात थार घेतलेली त्यांनी?
तो आम्ही सगळ्यात पहिले बिरदवडी, खेड तालुक्यातली बिरदवडी, नंतरून परत खेड तालुक्यातच दावडी म्हणून आहे तिथं, आणि वाघोली, वाघोलीला
बर. हम्म, हम्म. आता हे ज्यावेळेस थार मिळाली ही किती याच्यात अं, म्हणजे वाटप होती?
हम्म. आम्हाला ती पाच जणांमध्ये विभागून दिली.
पाच जणांमध्ये. बर.
पण म्हणजे जो सगळ्यात आतून येतो ना त्याचा तो मान असतो, त्याला त्याने ठेव ठेवायची का नाही त्या पाच जणांमध्ये मग वि विचार होतो, ब एक नंबरचा जो आहे ना त्याला तो ठेवावा लागते.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
पण दुसरा जर बोलला मला नको आहे तू ठेव, मग ते वाटून घेतात. पण प शक्यतो लोक पैसे वाटून घेतात.
मग आता ह्या ह्या इतक्या गाड्या मिळाल्या, इतके पारितोषिक असेल, टू व्हीलर असतील, मग यांचं काय करता तुम्ही?
आता बरेच काय आम्ही स्वतः घरी ठेवलेले आहेत, आमचे काही मित्रपरिवार वापरतात, काही विकल्या.
अच्छा, काय करणार ते पण आहे.
एवढ्या गाड्या ठेवून काय करणार आहे ना.
बरं, एक महत्त्वाचा जाता जाता मुद्दा सांगा, नंद्याला काय खुराक चालू आहे? कारण की आज दहा वर्षाचा बैल आहे आणि पळतोय घाटात, आज टॉपला आहे, पण त्याच्या खुराकावर पण महत्त्व आहे, म्हणजे ते पण महत्त्वाचं आहे की त्याला नेमकं काय रतीब चालू आहे की त्याच्याने तो घडवला जातो.
नंद्याला विशेष हम्म हम्म नंद्याला आम्ही रतिबामध्ये स्पीड किंग म्हणून एक पन्नास के जीची बॅग भेटते, ती चारतो.
बर.
त्याच्याबरोबर खारीक,
हम्म, हम्म.
शेंगदा, आपलं काजू आणि बदामची थोडी थोडी पावडर जशी शक्य होईल तशी त्याला रतिबातून देतो.
बर. आणि दुधाचं प्रमाण काय आहे?
दुधाचं ज्यावेळेस त्याची तब्येत आणले त्यावेळेस तब्येत नव्हती ना, त्यावेळेस आम्ही त्याला वर्षभर शेळीचं दूध पाजलेलं आहे.
शेळीचं दूध पाहिजे.
हो, गाईचं नाही, शेळीचं पाच लिटर रोजचं संध्याकाळी पाजायचं.
आता दूध वगैरे नाही त्याला?
नाही, त्यामध्ये आजारी पडला ना दुधाने, त्यामुळे डॉक्टर बोलले दूध नका पाजू, त्यामुळे तेव्हापासून दूध नाही त्याला.
हम्म, हम्म.
दुधाने बैल ठसकायचा आणि ठसकल्याच्या नंतर निमोनिया वगैरे व्हायचा.
थोडं आतमध्ये आतमध्ये पण दावण दाखवा त्याची, आतमध्ये गोठा दाखवा. तर मित्रांनो, नंद्याची गाडी आता एवढीच गाडी दिसते, म्हणजे आहे गाड्या भरपूर आहे, पण थार कुठं आहे?
हा, थार आम्ही रिटर्न केली आणि एक ही पण गाडी तिथनं भेटलेलीच आहे,
बरं, हे बघा, ह्याच्यावर फायनल सम्राट, फायनल सम्राट नाव लिहिलेलं आहे, नंबर प्लेट आहे, बुलेट आहे आणि ही युनिकॉर्न. त्याच्यानंतर भरपूर गाड्या दादांनी मित्रमंडळीत वाटल्या, काही विकल्या. हा आतमध्ये म्हणजे रात्रीच्या वेळेस नंद्याचा हा गोठा, त्याचं खाद्य वगैरे इथं सगळं, आणि ही दावण इथं रात्रीची त्याची व्यवस्था होते. हा गोठा आहे नंद्याचा. तर एकदम म्हणजे सुंदर नियोजन आहे आणि जे म्हणता येईल ना गावरान पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही त्यांची ठेप ठेवलेली आहे.
ठेप ठेवलेली
गोठा तर तुम्ही संपूर्ण बघितला, पण त्या गोठ्यामध्ये बघा एक माशी, साधी माशी सुद्धा सापडणार नाही, कारण की त्या पद्धतीने त्या ठिकाणी ठेप ठेवलेली आहे दादांनी. आणि नक्कीच नंद्याचा काळ हा तीन वर्षाचा काळ हा अखंड होता. आत्ताच एक कोणते तरी त्या ठिकाणी कुठला तरी घाटाचं हे झालं, त्या ठिकाणी पडली गाडी
पडली बारे आजारी असल्यामुळं.
आजारी असल्यामुळे. तर सलग तो पळतोय आणि किती वर्ष अजून पळू शकतो, काय वाटतं?
बैल आता तसा सात आठ वर्ष बैल ज्यावेळेस येतो ना याच्यामध्ये तेव्हा सात आठ वर्ष पळतो. अजून बैल चार वर्ष पा मिनिमम पळन.
बरं, चार वर्ष पळाला अजून.
हो, चार वर्ष पळन.
नक्कीच अ, मित्रांनो, एक वेगळा काळ नंद्याचा आहे आणि भविष्यातही राहणार. दादा जसं सांगता चार वर्ष इथून तर अजून त्याच्यात प्लस करा आणि नंद्याने अजून काळ गाजवावं. तुषारदादांचं नाव, दादांचं नाव या भागातच नाही महाराष्ट्रभर मोठं करावं. दादांनी मी तर म्हणतो घाटा घाट सोडून तीन फेऱ्याच्या मैदानात नंद्याला उतरावं, जेणेकरून दादांचं नाव हे फक्त पुण्यापुरतं मर्यादित राहणार आणि महाराष्ट्रभर दादांचं नाव होईल. कारण की एक अ, दावणीला चांगला बैल त्यांच्या दावणीला आहे आणि आपण दिवसेंदिवस बघतोय, ज्या आपण मुलाखती पडताय त्या मुलाखतीमध्ये आवर्जून तुम्हाला पूर्ण दात झालेला, पूर्ण वय झालेला बैल हा आज पळताना दिसतोय. त्याच्यामध्ये तुम्ही बकासूर घ्या, हरण्या घ्या, मथुर घ्या, आता नंद्या बघा, अं, तिकडं आपल्या मराठवाड्यामध्ये देवाभाई असेल, लखन असेल, हे बैल म्हणजे जसं जसं वय होतंय तसं तसं यांचा पळ वाढतोय. अशातच हा नंद्या हा आपल्याला आगळा वेगळा आणि एकदम माणसाळलेला अं, बैल त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. तेव्हा घाटावरची पहिलीच मुलाखत म्हणता येईल. अं, आवर्जून ही मुलाखत संपूर्ण बघा आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.